हे 7 नंबरची गाडी आलेली आहे. फाटी क्रमांक 1 बबलू शेठ माने घरनिकी, साहिल प्रतिष्ठान डोरली कल्याण 6 नंबरला आलेली गाडी. फाटी क्रमांक 3 सरकार मेन्सवेअर विटा ही 5 नंबरला आलेली गाडी. फाटी क्रमांक 4 फाटी क्रमांक 5 कुमार आयन तांबोळी पोसेवाडी ऐनवाडी हे 4 नंबर आलेली गाडी. फाटी क्रमांक 6 श्रीनाथ कृपा प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही 3 नंबर आलेली गाडी. फाटी क्रमांक 2 आई तुळजा भवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण 2 नंबर आलेली गाडी. आणि फाटी क्रमांक 7 नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव.
नाथबाबाच्या नावानं.